अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. लवकरच मराठा व ओबीसी समाजातील तज्ज्ञ अभ्यासक, विविध संघटना यांची मराठा ओबीसी घटनात्मक आरक्षण ऐक्य परिषद आयोजन होणार असून यासाठी नियोजन सुरू असून त्याचा अधिकार त्याला व ज्याचा हक्क त्यालाच मिळावा म्हणून कायदेशीर व घटनात्मक बाबींवर ही परिषद होणार असल्याची माहिती रमेश केरे पाटील यांनी दिली. ज्या मराठा बांधवांकडे पैतृक किंवा महसूल पुरावा उपलब्ध नाही त्यांचे काय? त्यांची सोडवणूक राज्य शासन करू शकणार असेल तर आम्हाला दिल्लीत धडक मारून केंद्र शासनाने आरक्षणाची मर्यादा वाढवावी या मागणीसाठी दिल्लीत उपोषण करावे लागेल असा इशारा रमेश केरे पाटील यांनी दिलाय. त्याचेही सूक्ष्म नियोजन मराठा क्रांती ठोक मोर्चा करीत असल्याचे त्यांनी नमूद केले. अनेक कायदेशीर व घटनात्मक बाबींची सोडवणूक अद्याप झालेली नसून आता घटनात्मक आरक्षण मिळविण्यासाठी घटना दुरुस्ती करावी. या बाबींची सोडवणूक अद्याप झालेली नसेल आता घटनात्मक आरक्षण मिळविण्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागणार असून तो घटनात्मक अधिकार फक्त केंद्र सरकारला असल्याचे स्पष्ट मत मराठा क्रांती ठोक मोर्चाचे मुख्य समन्वयक आंदोलक रमेश केरे पाटील यांनी भव्य पत्रकार परिषदेत मांडले आहे. मराठा आरक्षण विषयासोबतच आंदोलकांवरील गुन्हे वापस घेणे, विद्यार्थी विद्यार्थिनींची संपूर्ण प्रवेश शुल्क, परीक्षा शुल्क, शैक्षणिक शुल्क, इतर सर्व शुल्क माफीचा निर्णय तात्काळ अंमलात आणणे, शासकीय निमशासकीय विद्यापीठात मराठा कुणबी युवा वर्गाच्या सवलतीचे प्रवेश, प्रलंबित नियुक्त्या तसेच अनेक प्रश्न शासनाने अधिक गतीने सोडवावेत ही मागणी सुद्धा शासनाकडे जाणार असल्याची माहिती रमेश केरे पाटील यांनी दिली आहे.
काय मागणी आहे, काय
मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी लक्ष्मण हाकेचा या ठिकाणी सर्वात प्रथम या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे. हा लक्ष्मण हाके या महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये येऊन मराठा ओबीसी वाद लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि कुत्र्यासारखं भुकून, त्यामुळं लक्ष्मण हाकेला आज आमचं या ठिकाणी सांगणं आहे तर तू किती प्रयत्न कर मराठा ओबीसी वाद लावण्याचा, मराठा क्रांती ठोक मोर्चाने आज या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे. लवकरच मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं मराठा आणि ओबीसी ऐक्य परिषदेचं या ठिकाणी आम्ही आयोजन करणार आहोत. त्याच पद्धतीनं मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं लवकरच दिल्ली या ठिकाणी मराठा समाजाला टिकणारं आरक्षण भेटावं म्हणून आम्ही दिल्ली या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी बसणार आहोत. आणि ज्या कुणबी बांधवांच्या या ठिकाणी नोंदी आहेत अशाच बांधवांना या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र भेटत आहे. या राज्य सरकारला मराठा समाजाला आरक्षण द्यायचा अधिकार नाही. जर मराठा समाजाला जर टिकणारं आरक्षण पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त केंद्र सरकारला अधिकार आहे.
त्यामुळं येणाऱ्या काळात मराठा क्रांती ठोक मोर्चा दिल्लीमध्ये धडकणार आहे.
हाके काय टार्गेट करताय?
हाके आमच्या आई बहिणी या ठिकाणी काढत आहे. हा हाके या ठिकाणी येऊन मराठा समाजाबद्दल अपशब्द या ठिकाणी बोलत आहे. त्यामुळं हाकेचा आम्ही या ठिकाणी कुत्रा म्हणून या ठिकाणी त्याचा उल्लेख करत आहोत. आणि हाकेने जर लवकरात लवकर त्याचं बोलणं या ठिकाणी थांबवलं तर ठीक आहे, नसतं हाकेला या ठिकाणी महाराष्ट्रात जसा कुत्रा फिरतो का तसा आम्ही कुत्र्याला फिरवू त्याला काढणार.
एक एकच फक्त.
दोन तीन दोन तीन ओळीमध्ये एक सांगा पाटील, एवढं की फक्त किती टक्के प्रश्न सुटला आणि किती टक्के बाकी आहे, तेवढे एक अर्ध्या मिनिटात.
हे बघा, मराठा क्रांती ठोक मोर्चा या ज्या ठिकाणी जाईल या ठिकाणी भूमिका या ठिकाणी जाहीर करत आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन केले, नक्कीच या ठिकाणी जरांगे पाटलाचे आंदोलन या ठिकाणी यश आलेलं आहे. तुम्ही म्हणशाल ते यश कसं का, हे सरकार कोणते असू द्या, याच्या अगोदर पहिले कुणबीचे प्रमाणपत्र असूनही या ठिकाणी त्या बांधवांना नोंदी या ठिकाणी देत नव्हतं. आता शिंदे समितीच्या माध्यमातून या ठिकाणी बऱ्याचशा बांधवांना या ठिकाणी नोंदीच्या माध्यमातून त्यांच्या जवळच्या बांधवांना या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र या ठिकाणी भेटत आहे. आणि ज्या बांधवांकडे कुणबी नोंदणी, आता माझ्याकडे नोंदणी, मग माझं काय? त्यामुळं आरक्षणाचा प्रश्न अजून या ठिकाणी प्रलंबित आहे. येणाऱ्या काळात आम्ही दिल्ली या ठिकाणी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आरक्षणाची मर्यादा वाढवण्यात यावी यासाठी दिल्ली या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी बसणार आहोत.
हो, पण ते स्पष्ट सांगा ना की जरांगेच्या आंदोलनामुळे किती टक्के प्रश्न मराठ्यांचा सुटला आणि किती टक्के बाकी आहे, एवढ्याच एका वाक्यात उत्तर द्या.
जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं या ठिकाणी ज्या आमच्या कुणबी बांधवांच्या नोंदी होत्यात अशाच बांधवांना आणि त्यांच्या जवळच्या बांधवांना या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र या ठिकाणी भेटत आहे. आणि जे उर्वरित आहेत, जे
किती टक्के किती टक्के मिळाले तुम्हाला असं वाटतं?
आता बऱ्याचशा बांधवांना या ठिकाणी मिळालेलं आहे, जवळपास पन्नास टक्के असा आकडा सांगू शकत आम्ही बरं का.
किती टक्के? दहा टक्के, पंधरा,
बऱ्याचशा बांधवांना या ठिकाणी त्या कुणबी प्रमाणपत्राच्या माध्यमातून,
आता तुम्ही दहा टक्के बोलले ना, पहिले पाच मिनिट दोन मिनिटापूर्वी म्हणाले ना.
दहा टक्के म्हणाले ना आता.
अहो मी काय सांगितलं म्हणजे दहा टक्के म्हणजे आता वाटप त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्राला त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. आता अजून ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडतील अशा बऱ्याचशा बांधवांच्या ठिकाणी प्रश्न मिटणार आहे ना बरं का. अशा जवळपास बऱ्याचशा बांधवांचा आता टक्केवारी अजून आम्ही सांगू नाही शकत, पण बऱ्याचशा मराठा बांधवांच्या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेले आहे.